आजीचा घ्या, आजीचा शिकायला.
कुलकर्णी आजी, बघा की काय चालू आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या आहेत अश्विनी ताई आणि बरेचसे व्लॉग याच्या आधी शेअर केलेले आहेत. वटपौर्णिमा पण त्यांनी इथे साजरी केली होती. ह्या महिन्यात त्यांना 1 वर्ष होईल स्ट्रोक बसून. 1 वर्षानंतर थोड्याशा उशिरा आल्या त्या आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये. 8 महिन्यानंतर आल्या, म्हणजे उशिराच आल्या. आणि पॅरालिसिसची ट्रीटमेंट इथे आल्यापासून आपण सुरू केली आहे त्यांना. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे फिजिओ, ॲक्युपंक्चर, पंचकर्मा, इथलं आमचं शांतीबनचं जो फॅमिली स्टाफ आहे ते खूप छान काळजी घेतात अश्विनी ताईंची. आणि आजचं ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की त्या चालायला लागल्या आहे. फक्त आपल्या इथे येऊन 2 महिने कंप्लीट झालेत, पण घरी 8 महिने त्यांचे वाया गेले असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. पण 8 महिन्यानंतर का होईना त्यांनी आपली अशीच ॲड पाहिली आणि इथे शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये आल्या आणि आता त्या खूप छान प्रकारे चालायला लागल्या आहेत. फक्त एवढंच आहे की विदाऊट सपोर्ट चालत नाही. त्यांना फक्त एकच खंत आहे की मी इंडिपेंडंट चालेल तेव्हा मी माझ्या घरी जाणार आहे आणि फॅमिलीसोबत राहणार आहे. त्यांच्यासोबत त्यांचे हजबंड राहतात आणि एक मुलगा आहे. मुलीचं लग्न झालं आहे. पण जरी एक लेडीज तर फॅमिली म्हणजे घरी पाहिजे कोणीतरी, तर माझ्या मते 2 महिन्यात त्या अजून चांगल्या रिकवर होतील. आत्ता त्या कुठेतरी इथे आल्यापासून उभं राहायला लागल्या आहेत, चालायला लागल्या आहेत. कारण घरी ते काहीच होत नव्हतं, कारण घरी डेली फिजिओ वगैरे होत नव्हतं आणि त्या स्वतःच म्हणतात घरी मी झोपून राहायचे आणि त्यामुळे वेट पण वाढलं. आणि आता इथे आल्यापासून खूप छान इम्प्रूव्हमेंट आहे, त्यासुद्धा हॅपी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, अश्विनीताई कशा चालणार आहेत आणि आमचे सगळेजण त्यांना छान प्रोत्साहन करणार आहेत. शेवटी म्हणा चला.
उभं राहायला.
खरं तर त्या आल्या होत्या तेव्हा अजिबात उठून बसू शकत पण नव्हत्या, पण सगळ्यांच्या अथक प्रयत्नांनी 2 महिन्यानंतर त्या या प्रकारे चालतायत. पण एवढंच अपेक्षित आहे की त्या स्वतः इंडिपेंडंट चालाव्यात. हे सगळ्यांनी क्लॅप करायचं आहे, कारण त्या आल्यापासून चालायला लागल्या आहेत.
सोडू नका मॅडम.
सोडलं नाही तुम्ही?
नाही, तिकडनं नाही करत, इकडनं करत असते.
सगळ्यांनी क्लॅप करा. सेंटरने चाला अश्विनीताई, मधनं चाला. आणि चालताना खाली न बघता सरळ बघा.
पाय कसा पडतो ते बघायला तो तेव्हाच मला हे होतं.
सगळ्यांनी पुन्हा टाळ्या वाजवा. 1 2 3, लोणकर टाळ्या वाजवा. टाळ्या बंद नका करू, एक्सरसाइज होतीये. एक हात चालत नाही म्हणून दुसऱ्या हाताने टाळ्या वाजवायच्या, पण वाजवायच्या. अशी अशी जिद्द पाहिजे सगळ्यांमध्ये.
सगळ्यांचे हात दुखले तरी चालतील, टाळ्या वाजवा. आजी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा आजी. 2 महिन्यावाले आजी टाळ्या वाजवा. वा, व्हेरी गुड, मस्त टाळ्या वाजवा. असं ह्यानी आदळलं तरी चालेल, गादीवर आदळा हात. म्हणजे 2 महिने झालेत आणि 2 महिन्यात खूप छान चालायला लागल्या, म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांचं खूप छान स्वागत केलं आणि एक त्यांना प्रोत्साहन दिलं. रोजच प्रोत्साहन देतात सगळेजण, पण आज जरा वेगळ्या स्वरूपात दिलं आणि त्या खूप छान चालत आहेत. फक्त इंडिपेंडंट चालल्या पाहिजे एवढीच त्यांची पण इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांना आता गणपती गौराईच्या वेळेस घरी गौराई बसवायला जायचं आहे, कारण घरी लेडीज कुणीच नाही आहे. तर त्यांचं स्वप्न लवकरच गणपती बाप्पा पूर्ण करेल, हो की नाही?
हो.
आणि तुम्ही स्वतः जिद्द आहे तशी त्यांच्यात, पण इंडिपेंडंट अजून माहीत नाही किती दिवसात चालतील, पण मिनिमम एक टार्गेट ठेवा, 1 महिन्याच्या आत मी चालणार स्वतः एकटी, Without support.
मी चालणार. नाही, लवकर चालणार, एक महिना चालणार.
आता त्या सपोर्टिव्ह चालतायत, पण ही गोष्ट महत्त्वाची, कारण घरी काही करत नव्हत्या. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की लाईक करा.
घरात
अश्विनी ताईंना आणि
मी झोपूनच होते आणि अक्षरशः असं वाटत होतं की मी बरी होईल की नाही होईल, मी उभी राहीन की नाही राहीन किंवा चालेल की नाही चालेल. पण इकडे मी आल्यापासून मला थोडंसं सगळ्यांना बघून जरा उत्साह वाटला आणि कसं सगळेजण एकत्र असल्यामुळे जरा जिद्द पण येते की या चालायला लागल्यात, मला पण चालायचंय म्हणून.
येस, करेक्ट. आणि लवकरच अश्विनीताई घरी जातील असं आम्ही सगळेजण तुमच्याही आशीर्वादाने अश्विनीताई लवकर उभ्या राहतच आहे, पण आता लवकर चालत चालत घरी जातील.
मला पण जायचंय घरी.
धन्यवाद.
स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या लोकांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत तरी आता पोहोचले आहे. अजून मला पुढे जायचं आहे, चालत चालत घरी जायचं आहे.
अजून पुढे जायचंय, पण चालत चालत जायचंय.
चालत जायचंय.
चला, असंच अश्विनीताई नंतर अजून एक आमचे मेंबर आहे, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देते, जे खास ट्रीटमेंटसाठी आले आहेत, तर त्यांच्याशी ओळख करून देते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बोलतोय.
ती केस मागे घे. तुमचं नाव काय काका पूर्ण?
ललित मोहन नावाने.
आधी उभं राहील दोन पायावर.
संपूर्ण नाव ललित मोहन मदन मोहन पारीख. संपूर्ण नाव ललित मोहन मदन मोहन पारीख, पण लाला पारीख या नावाने ओळखला जातो. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये टेलर नावाची एक पोस्ट असते. कॅशियर जो असतो ना, त्याच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. म्हणजे सेविंग बँक अकाउंटमध्ये एक ठराविक 10,000पर्यंतचं जे काही पेमेंट असतं ते कॅशियरकडे न जाता मला अधिकार असतो तो द्यायला. ते काम करत होतो मी आणि त्याच्यानंतर मग सेवानिवृत्त झालो. मागील वर्षी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये मी इथं आलो होतो. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये. त्यावेळेला असा मी उभं राहील अशी कल्पनाही मी केली नव्हती, पण त्यावेळेला जी काही मला ट्रीटमेंट मिळाली, मी त्या कोपऱ्यामध्ये होतो, ट्रीटमेंट मिळाली, त्याच्यामुळे मला पायाच्या ज्या मांड्या आहेत त्या खूप म्हणजे जाड होत्या. त्यानंतर त्या ह्या टेन्सच्या व्यायामाने मी परत इथं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये आलो होतो. त्यावेळेला खूप चांगली व्यायाम वगैरे करून घ्यायचे मॅडम माझ्याकडनं. मी चालायला लागलो नाही, पण उभं राहायला लागलो होतो त्यावेळेला. कारण त्यावेळेला पायाची जे काही दुखणं वगैरे आपण म्हणू ते कमी झालेले होते. मग परत एक महिना मी घरी गेलो होतो एप्रिल महिन्यामध्ये आणि मे आणि जूनमध्ये परत इथं आलो. तर त्यावेळेपासनं खूप खूप सुधारणा झालेली आहे. आणि पाठीमागच्या 15 दिवसापूर्वीच मी स्वतः चालायला हिंमत केली आणि चालू लागलो. हे तुमच्या समोरच आहे. मी जे चालतो आहे किंवा चाललो पहिल्यांदा ते तुमच्या समोरच आहे. मी आता म्हणजे मला बरं वाटतं आहे. अजून आता याच्या पुढची एक पायरी अशी असेल का वॉकरवर चालवता येईल. ह्या महिन्यामध्ये मी प्रयत्न करतो आहे वॉकरमध्ये चालायचा आणि त्याच्यानंतर मग ती काठी घेऊन अजून 15 एक दिवस काठी घेऊन चालू आणि नंतर मग पायी पायी चालायचा प्रयत्न करू. असं काही प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये आणि यांचं मार्गदर्शन मिळत राहील अशी अपेक्षा करतो.
आत्ताच आपण पाहिलं, पारीख काकांनी मी सांगण्याआधी स्वतःचीच ओळख करून दिली आणि किती छान ओळख करून दिली, कारण ते बँकेमध्ये खूप मोठ्या पोस्टवरती होते आणि जेव्हा एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना जेव्हा आपली अशी कंडिशन होती, ती त्यांना पण स्वतःला इच्छा नसते की अशा अवस्थेत मी किती दिवस राहू, किंवा आम्हालाही वाईट वाटतं की एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना आज आपण हंतरुणात आहोत. पण आज त्यांच्या स्वतःच्या जिद्दीने, चिकाटीने आणि त्यांची स्वतःची मनाची इच्छाशक्ती ही किती पॉझिटिव्ह असू शकते हे आपण खरंच उदाहरण बघितलं आहे. कारण आमच्या इथे ज्या सगळ्या लेडीज आहे, जेंट्स आहे, सगळ्या आजी लोकं आहे, त्यांनाही एक मोटिवेशन मिळालं पारीख काकांपासून. आणि ज्यांना खरंच कंटाळा येत होता, काही करायची इच्छा नसती, पण एकमेकांचं बघून आज त्यांच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन निर्माण होती. त्यामुळे खूप छान वाटतंय. कारण मी पण ह्यांना जेव्हा भेटायला गेले ते एका केअर सेंटरमध्ये होते मलाही वाटलं नव्हतं बाबा चालू शकतील, कारण मी जेव्हा गेले तेव्हा प्रॉपटॉपचा बेड होता, तो बेड हँडलने आम्ही असा वर केला आणि तेवढंच मर्यादित ते बेडवरती बसू शकत होते. छोटीशी ट्रॉली होती जेवणाची. त्यांची अवस्था बघून म्हटलं हे कसे चालू शकतील, कारण कमरेखाली कोणतंही सेन्सेशन नव्हतं. दोन्ही पायांमध्ये स्पर्श जाणवत होता, फूटला स्पर्श जाणवत होता, पण कमरेमध्ये कोणतंही सेन्सेशन नव्हतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांना प्रोस्टेटचा आजार होता, पण परमेश्वराच्या कृपेने ते त्याच्यातनं पूर्णपणे बाहेर आले.
बाहेर पडले.
त्यांनी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली आणि खरं तर त्या सगळ्या गोष्टीला किमोथेरपी वगैरे लागती, पण त्यांना कोणतीही किमो लागली नाही. पण आफ्टर मेडिसिन्स घेतल्यानंतर आयुर्वेदिक, पण ते ज्या अवस्थेत होते ते आमच्या इथे मिनिमम 7-8 महिने पूर्ण बेडवरती काही करता येत नव्हतं. पण त्याच्या स्वतःच्या जिद्दीने आणि आमच्या इथे एवढे सगळे चांगले प्रेमळ स्टाफ आहे, त्यांनी त्यांना भरपूर प्रयत्न केले. डेली फिजिओथेरपी, आपलं ॲक्युपंक्चर थेरपी, सगळ्या गोष्टी केल्या आणि साधारणतः त्यांची स्वतःची जिद्द आणि सगळ्यांचे एफर्ट्स म्हणून अगदी बेडवरचा व्यक्तीसुद्धा की ज्याला कमरेखाली काहीच सेन्सेशन नाही अशी व्यक्ती चालू शकते, पण जर स्वतःची इच्छा असेल तर.
तर.
कारण आपण जरी प्रयत्न केले, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, पण त्यांची इच्छा नसेल तर काहीच होऊ शकत नाही.
अ भाऊ, जरा थांबा ना, थांबा ना जरा.
त्यांच्या स्वतःच्या अथक प्रयत्नांनी आणि स्वतःच्या जिद्दीने आणि सगळ्यांच्या एफर्ट्सने आज ते चालू शकतायत. म्हणून मला आजचा व्लॉग करूशी वाटला, कारण आपण हंतरुणावरती जी अवस्था आहे ना ती आपण स्वतः पण आजमावून पाहिली असेल तर नको वाटती. सेम त्यांना स्वतःविषयी गिल्ट होतं की मी कधी चालेल, आणि थोड्याच दिवसात ते जेव्हा वॉशरूमला वगैरे जाऊ शकतील तर ते आनंदाने घरी जाणार आहे. कारण घरी फॅमिली बॅकग्राऊंड असं असतं की दोघं हजबंड वाईफ ऑफिशियल बिझी असल्यामुळे कामाचं वर्क किंवा सगळ्याच गोष्टी बिझी असतात, त्याच्यामुळे आज बाबा इथे फिजिओथेरपी आणि बाकी याच्यासाठी इथे राहत आहेत, पण आज त्या खूप चांगल्या पद्धतीने चालत आहेत. आज ह्या वॉकरने चालत आहेत, पण पुढे इंडिपेंडंट स्वतःच्या वॉकरने चालतील आणि बाथरूमला जाऊ शकतात, म्हणजे डायफर हे पूर्णपणे बंद होऊन जाईल. तर आपण सगळेजण छान टाळ्या वाजवूयात बाबांसाठी. चला, बाबा चालून दाखवणार आहेत.
आणि अजून एक आतली गोष्ट मी सांगतो. मी जेव्हा जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये होतो ना इथं, त्यावेळेला मी सुषमाची एकंदर प्रकृती पाहिली होती का ती कशी आहे, तिला काय काय अडचणी येतात.
The main मनात पाहिजे.
ती हां पाय ती ती होऊ शकते.
आलं ना ऐकू?
ती होऊ शकते तर मी का नाही?
का नाही, बरोबर आहे.
मग ते जिद्दीला पेटलो मी. वेळ लागला हरकत नाही आहे. यांचा सर्वांचा आग्रह होता असं करा असं करा, पण मी म्हणत होतो का मला माझ्या ह्याच्याने करू द्या तुम्ही, कारण पडलो तर त्रास यांनाच आहे, मला नाही आहे ना. म्हणून त्या हिशोबाने मी हळूहळू जात होतो. चला.
बघ कोण आवाज. तर बाबांनी आता सुषमा म्हणून उच्चार केला, कारण सुषमा ही अगदी अवघ्या 33 वर्षाची आहे आणि ती पॅरालिसिसची ट्रीटमेंट घेण्यासाठी इथे आली होती. अगदी इतक्या छोट्याशा वयामध्ये सुद्धा पॅरालिसिस होतो. इथे आल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि मलाही वाईट वाटलं, कारण इतक्या लहान वयामध्ये तिला स्ट्रोक बसला.
वयामध्ये
पण कारण त्याचं असं होतं की तिची शुगर खूप हायर साईडला होती आणि ती कोणतंही पथ्य पाळत नव्हती. त्यामुळे शुगर असलेल्या व्यक्तीने पथ्य पाळलेच पाहिजे, गोड खाल्लं नाही पाहिजे, दर महिन्याला आपल्या फास्टिंग PP HbA1c check केलंच पाहिजे, कारण शुगर वाढली तर पुन्हा स्ट्रोक बसण्याचा चान्स असतो.
पाळलाच पाहिजे.
एकदा स्ट्रोक बसला याचा अर्थ असं नाही की दुसऱ्यांदा बसणार नाही. त्यामुळे आपलं BP sugar हे मेंटेन राहिलंच पाहिजे. त्यामुळे आपले फिजिशियन असतील, आपले डॉक्टर्स असतील, फॅमिली डॉक्टर, नेहमी फॉलोअप ठेवणं गरजेचं असतं. आपण एकदा गोळ्या चालू केल्या, महिनाभर खातो, नंतर बंद, पण तसं नाही झालं पाहिजे. तर सुषमा यांनी उदाहरण सांगितलं, सुषमा आपल्याच सेंटरमध्ये होती आणि अवघ्या 3 महिन्यात ती स्वतः चालायला लागली, बाथरूमला स्वतःचं जायला लागली, स्वतःचं गोष्टी स्वतः करायला लागली. तर असं खूप छान पद्धतीने ती इथे ट्रीट झाली आणि आज ती आपल्याकडे स्टाफ म्हणून काम करते. तर पारिक काकांसाठी आपण सगळेजण छान क्लॅप करूया,
हां,
छान क्लॅप करूया. बाबा पूर्णपणे बाहेर आलेत आणि आता स्वतःच्या पायावर चालायला लागलेत, हेच त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी. आणि बाबांनी जो मनाशी एक आग्रह, निर्धार केलाय, निश्चय केलाय की मी चालणार, सुषमा चालू शकते तर मी का नाही.
निर्धार. हां, येस, करेक्ट करेक्ट.
तर खूप छान वाटलं तुमचं पूर्ण <laughs> कथा ऐकून. आणि बाबा आज पूर्णपणे उभे राहिलेत, म्हणजे काही दिवसांपूर्वीच ते चालायला लागलेत, पण आजचा हा मी व्लॉग असंच करत आहोत एक मोटिवेशनल म्हणून, कारण आमची बाकीची लोकं पण चालली पाहिजे अशाप्रमाणे. चला आपण सगळेजण टाळ्या वाजवूया पारिक काकांसाठी.
तुम्ही सोडा, मी चालतो.
आवाज नाही येते टाळ्यांचा, टाळ्या वाजवा जोरात, आवाज नाही येते. 1 2 3 1 2 3 1 2 3 वाजवा. कुठे गेलं वाजवायचं तबला? कारण सगळ्यांच्या प्रत्येक हाताला पॅरालिसिस झाल्यामुळे हाताने एवढं नाही, एकच हात चालतोय, आवाज छान येतोय.
पाठीमाग घेतो, जागा पलटवायला जागा पुरणार नाही.
ठीक आहे,
मी करतो करतो करतो, सोडा तो. नाही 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 नाही,
किती छान चालतायत, त्यांना तेवढा कॉन्फिडन्स आलाय आता.
Yes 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 yes.
स्वनिर्णय हा खूप महत्त्वाचा असतो. स्वतःचा निर्णय खूप महत्त्वाचा असतो. वेळ लागू द्या, हरकत नाही आहे, पण स्वतः जरा मजबूत असला ना तर सर्व गोष्टी होतात.
तुम्ही चालणार ना असं?
म्हणून मी सकाळीच 7-8 चक्रा इकडं, 7-8 चक्रा तिकडं मारून घेतो. 9, 9:15ला नाश्ता यायच्या अगोदर, चहा झाल्यानंतर.
काय झालं?
हां.
झालं काय?
त्यांच्या कमरेखाली ताकद नव्हती, ती आता आली म्हणून त्यांना चालता यायला लागलं.
त्यांना बॅनर झालता.
काय झालं?
बॅनर.
<laughs>
बॅनर, बॅनर नाही, बॅनर.
बॅनर पॅरे काय काय झालं होतं त्यांना? कोण म्हटलं आता बॅनर? कोण? संध्याताईंना. या आहेत संध्याताई सोनपतकी. साधारणतः त्यांना येऊन 3 महिने झाले. कंडिशन जेव्हा आणलं होतं तेव्हा टोटली स्ट्रेचरवर आणलं होतं उचलून, कॅथेटर होतं, बरेचसे प्रॉब्लेम्स होते. पण आता 3 महिन्यानंतर आमच्या सगळ्यांच्या मेहनतीने आज काकू 3 महिन्यानंतर उभं राहू शकतायत आणि चालू पण शकतायत. फक्त इंडिपेंडंट अजून येत नाही, कारण थोडासा बॅलन्स जातो आणि शुगर बरीच हायर साईडला असल्यामुळे त्यांना स्ट्रोक बसला. पण आज त्या पण सगळ्यांसारख्याच मेहनतीने, जिद्दीने उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत, चालण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. पण अजून इंडिपेंडंट अजून असं चालता येत नाही, कारण बऱ्याच वेळा शुगर अप डाऊन होणं, थोडंसं बाकी डाएटमध्ये पण कधी.